गेली दोन महिने शासनाकडून न्याय मिळत नसल्यानं स्वातंत्र्य दिनी उपोषण. बळीराम पाटील यांनी तेवीस जून दोन हजार पंचवीस पासून शासनाकडे बळवली ग्रामपंचायतीच्या हद्दीत असलेली सर्वे नंबर ब्याऐंशी ऑब्लिक अ ऑब्लिक एक दोन तीन चार या सर्वेमध्ये झालेल्या उत्खननाबाबत आणि ग्रामसेवकांनी केलेल्या चुकांबाबत वेळोवेळी गेली दोन महिने पंचायत समिती पेण, मुख्य कार्यकारी अधिकारी अलिबाग, जिल्हा परिषद यांच्याबरोबर पत्रव्यवहार करून देखील या प्रकरणातील दोषी अधिकारी ग्रामसेविका शीतल जाधव यांच्या विरुद्ध कारवाई होत नसल्यानं पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच स्वातंत्र्यदिनी जिल्हा परिषद कार्यालय अलिबाग इथं उपोषण करणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये बळीराम पद्म पाटील यांनी दिली आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की ग्रामपंचायत बळवलीच्या हद्दीत सर्वे नंबर ब्याऐंशी ऑब्लिक आठ दोन मध्ये भरत चांगू ठाकूर राहणार करंजादे पनवेल यांनी हिरामन चांगू सुर्वे यांच्या मालकीच्या जमिनीच्या जागेवर खडी मशीन व गोडाऊन बांधण्यासाठी ना हरकत दाखला मागितला. त्यानंतर ग्रामसेविका शीतल जाधव यांनी कोणत्याच कागदाची पूर्तता करून न घेता काही अटीशर्तींवर ना हरकत दाखला दिला. परंतु खऱ्या अर्थानं ग्रामसेविका या ग्रामपंचायतीच्या सचिव असल्यानं दिलेल्या कागदपत्रांची पूर्ण खात्री करून घेणं गरजेचं होतं. त्यानंतर ना हरकत दाखला देणं गरजेचं असताना तसे न करता ना हरकत दाखला देऊन शासनासह बळवली ग्रामस्थांची फसवणूक केली आहे. कारण सर्वे नंबर ब्याऐंशी अ हा एकच सातबारा असून त्याच्यात एक दोन तीन चार असे तुकडे पडलेले नाहीत. हा सातबारा आजतागायत जिवंत नाही असं म्हणणं बळीराम पाटील यांचं आहे आणि त्यासाठी त्यांनी एकच सर्वे नंबर असल्याचा नकाशा देखील त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवला. हा नकाशा चोवीस जून दोन हजार चोवीसचा आहे. बळीराम एक पाटील यांची एकंदरीत म्हणण्यानुसार सातबाऱ्याची फोड झाली नसताना ग्रामसेविकेनं नऊ जून दोन हजार तेवीसला ना हरकत दाखला दिलाच कसा? तसेच ना हरकत दाखला हा खडी मशीन आणि गोडाऊनसाठी दिला होता, परंतु या जागेवर आजच्या घडीला उत्खनन झालं आहे आणि त्या उत्खननाच्या बदल्यात पेण तहसील कार्यालयापासून सामायिक सर्वे नंबर ब्याऐंशी अ याला उत्खननाबद्दल स्वामित्व कर आकारला आहे.
मी बलिराम पाटील पुन्हा सांगतोय, उद्या कंपल्सरी उपोषण होणार. पण उपोषणाचं कारण अजूनपर्यंत ग्रामसेविका शीतल जाधव यांच्यावर कारवाई झालेली नाही, कारण त्यांनी आमच्या सहकारी जी जागा आहे सोसायटीची त्यामध्ये तिने एन ओ सी दिलेली आहे, तिच्यावर जर कारवाई झालेली नाही तर मी आमरण उपोषण करीन. त्या व्यतिरिक्त अजून काही भरपूर गोष्टी काही एन ओ सी दिलेल्या आहेत, सरपंच, माजी सरपंच, उपसरपंच प्लस शीतल जाधव यांनी अजून भरपूर काही गोष्टी अशा निघतील, ते सध्या मी काही बोलू शकत नाही. ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी मी त्या गोष्टी सगळ्या क्लिअर करत जाईल. तेवढे माझ्याकडे पूर्णतः भक्कम पुरावे आहेत.
त्यासाठी त्यांची कारवाई कंपल्सरी व्हायला पाहिजे, अन्यथा उद्या माझं कंपल्सरी आमरण उपोषण जिल्हा परिषद अलिबाग येथे कंपल्सरी होणार आहे.
त्याच्यात कोण कोण इन्व्हॉल्व?
त्याच्यात खास करून पहिले म्हणजे एन ओ सी दिलेले आहे ग्रामसेविका, तिचा अधिकार नसताना ते एक प्रशासकीय अधिकारी असताना तिने एक एन ओ सी दिलेली आहे. माजी सरपंच संजय कमलाकर डंगर, दुसरे उपसरपंच पण त्याच्यात इन्व्हॉल्व आहेत. अजून दुसरे कोण सदस्य असतील मला काय माहिती नाही, पण त्याची चौकशी झाल्यानंतर त्या गोष्टी उघड होतील.